आपल्याला काय वाटते सर?
सर्वात प्रथम मी आपल्या सर्व पिंपरी चिंचवड शहरातील सामाजिक संस्थेचा आभार व्यक्त करतो. सरांनी सांगितल्याप्रमाणे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पावनभूमीतून आपण आजच्या पदयात्रेला सुरुवात केली होती आणि ही सुरुवात करत असताना आपल्या सगळ्या सगळ्या सामाजिक संस्था आहेत, त्या संस्थांनी येत असताना आपण रामझरा पाहिला आणि रामझरा पाहिल्यानंतर खरं तर एक त्यावेळेस आपले जे संत तुकाराम महाराज होते हे त्या ठिकाणी पाणी प्यायचे त्या काळामध्ये, परंतु आज आपल्याला शरम वाटते. आणि मला सरांनी सांगितले की आपण कुठल्या प्रशासनाविरोधात हा मोर्चा काढलेला नाही, परंतु मला सांगायचं आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 21 STP आहेत आणि जर 21 STP असतील आणि तिथं पण एक STP होता आणि ह्या STPचं पाणी खरंच शुद्ध होतंय का, त्याच्यावर ट्रीट होतंय का? आणि माझं आपल्या आजच्या पदयात्रेतून आयुक्तांना आव्हान आहे की आयुक्त साहेब, तुम्ही उच्च शिक्षित आहात आणि तुमच्याकडे जर 21 STP कार्यान्वित आहेत आणि त्या STP जर चालू नसतील तर याला जाब कोणाला विचारायचा? सांगण्यासारखी गोष्ट आहे की खेदाची गोष्ट आहे, तुम्ही या ठिकाणी त्या STPच्या ठेकेदाराला जगवताय. जर 21 STP व्यवस्थित चालू असतील तर पाण्याचं शुद्धीकरण व्यवस्थित होईल, पाण्यावर ट्रीटमेंट व्यवस्थित होईल आणि पाणी नदीमध्ये व्यवस्थित सोडलं जाईल.
जेव्हा साखळी उपोषण झालं होतं तेव्हाच सर्वांनी स्पष्ट केलं होतं की आमचे कुठलेही STP plant चालू नाहीत, अजूनही फक्त तोतईगिरी चालू आहे, ही बंद व्हावी एवढीच सर्वांची इच्छा हवी, बरोबर ना? धन्यवाद.
परंतु सर काय माहिती आहे का की पिंपरी चिंचवड शहरासाठी सहशहर अभियंता म्हणून पर्यावरणासाठी सेपरेट अधिकारी आहे. माझं त्या कुलकर्णी साहेबाला आव्हान आहे की तुम्ही या, तुमचं नाव कुलकर्णी आहे, संत ज्ञानेश्वर महाराज देखील कुलकर्णी होते, तुम्हाला लाज वाटली पाहिजे की इंद्रायणी नदीमध्ये एवढं घाण पाणी सोडलं जात आहे आणि तुम्ही पालिकेचे प्रमुख, पर्यावरणाचे प्रमुख म्हणून त्या ठिकाणी काम करताय. तुम्ही एक वेळेस फील्डवरती या. आयुक्त साहेबांना आणि कुलकर्णी साहेबांना माझं आव्हान आहे, तुम्ही स्वतः येऊन त्या रामझऱ्यामध्ये पहा, आमच्या इंद्रायणी मातेमध्ये पहा आणि त्यावेळेस तुम्हाला कळेल की कशा प्रकारचं काम चालू आहे. तुम्हाला गलेलठ्ठ पगार आहेत, तुम्ही ठेकेदाराला पोचताय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. माझी सर्व सामाजिक संस्थाला विनंती आहे की यांच्यावरती दबाव निर्माण केला पाहिजे. फक्त एकटा प्रशांत काय करणार नाही किंवा फक्त हाऊसिंग फेडरेशन काय करणार नाही, आपण सर्वांनी एकत्र येऊन आजची जी काही सुरुवात केलेली आहे ही सुरुवात पुढे थांबली नाही पाहिजे आणि यासाठी आपण परत परत मिटिंग करून या प्रशासनावर दबाव आणू आणि त्यासाठी आपण अविरतपणे काम करू. फक्त आज थांबलो पुन्हा बंद राहिलो, सोशल मीडियावर गुणगान गायला असं न होता अविरतपणे हे काम झालं पाहिजे.
आजच मी घोषित करतो सर्वांना की येत्या 8 तारखेला, 7 तारखेला रविवार आहे, 7 तारखेला आपल्याला इंद्रायणी बचाव प्रदूषण सायकल रॅली काढायची आणि यामध्ये मात्र सहभाग सर्वांचा हवा आहे. कारण मागील वर्षी आपण 8 तारखेला सायकल रॅली काढली होती, ज्या सायकल रॅलीमुळे आवाज फोडण्यास प्रशासनास मजबूत जबर पकड मिळाली, ती आजही आपल्याला पाहिजे. ती एक मदत आपली हवी, ती द्या, निश्चित आपला बदल आज ना उद्या होईल. धन्यवाद.